नमस्कार, दिवाळीच्या तुम्हा सगळ्यांना Padmaja Rasoiकडून खूप खूप शुभेच्छा. दिवाळी फराळातील आज आपण अनारसे कसे करायचे ते बघणार आहोत. बऱ्याचदा अनारसे तेलामध्ये विरघळतात, त्याला म्हणावी तशी जाळी पडत नाही, अनारसे वातट चिवट होतात. अनारशाला छान जाळी पडावी त्यासाठी तांदूळ कोणता वापरायचा, गुळाचं प्रमाण काय असायला हवं, त्यासोबतच अशा काही टिप्स बघणार आहोत जेणेकरून तुमचे अनारसे पहिल्याच प्रयत्नात छान असे खुसखुशीत आणि कुरकुरीत होतील. अनारशाची अगदी सविस्तर कृती मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की पहा. अनारशासाठी आपल्याला तांदूळ भिजत घालायचा आहे, त्यासाठी इथे मी मेजरिंग कपाने दोन कप एवढा हा तांदूळ घेतेय. तुमच्याकडे मेजरिंग कप नसेल तर घरातील कोणत्याही एका वाटीच्या प्रमाणाने तुम्ही हा तांदूळ मोजून घेऊ शकता. तांदूळ घेताना थोडासा जाडा किंवा रेशनिंगचा तांदूळ सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. ज्याचा भात छान मोकळा सडसडीत होतो असा तांदूळ वापरायचा, त्याचे अनारसे खूप छान जाळीदार तयार होतात. इथे फक्त आपल्याला इंद्रायणी राईस सोडून तुम्ही इथे घरातील रोजच्या वापरातला कोणताही तांदूळ वापरू शकता. यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं आणि सुरुवातीलाच आपल्याला हा तांदूळ छान चोळून धुवायचा आहे. त्यानंतर आपल्याला तांदूळ बिलकुलही चोळून धुवायचा नाहीये. आता ह्याच्यातलं सगळं पाणी काढून घेतलं, यामध्ये स्वच्छ पाणी घालून घेतलं आणि हा तांदूळ आपल्याला आता तीन दिवस आणि तीन रात्री भिजवायचा आहे. चौथ्या दिवशी आपल्याला हा तांदूळ उपसून ह्यापासून अनारसे करायचे. आज पहिला दिवस आहे, पहिल्या दिवशी यावरती झाकण ठेवून आपण आता ह्याच पद्धतीने दुसऱ्या दिवशी सुद्धा तांदळातलं पाणी काढणार आहोत. असं केल्यामुळे अनारशाच्या पिठाला खूप जास्त आंबट वास येत नाही. आता दुसरा दिवस आहे, दुसऱ्या दिवशी बघा तुम्ही पाण्यावरती सुद्धा खूप असे बुडबुडे आलेले आहेत. अगदी हलक्या हाताने तळापासून आपल्याला हे सगळे तांदूळ फिरवून घ्यायचे आणि याच्यातलं पाणी काढून घ्यायचंय. यामध्ये दुसरं स्वच्छ पाणी भरायचंय आणि यावरती झाकण ठेवून पुन्हा आपल्याला तिसऱ्या दिवशी सुद्धा हीच प्रोसेस करायची आहे. व्हिडिओ खूप जास्त मोठा होऊ नये यासाठी मी तुम्हाला डायरेक्ट चौथ्या दिवशी तांदूळ दाखवतेय. पाण्यावरती भरपूर असे बुडबुडे आलेले आहेत. तांदूळ तळापासून या पद्धतीने हलवून घ्यायचा आहे आणि ह्याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. आता चौथ्या दिवशी आपल्याला जो तांदूळ आहे तो या चाळणीवरती काढून घ्यायचा आहे. ह्याच्यातलं सगळं पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे. चार दिवस आपण तांदूळ भिजवून घेतलाय, त्यामुळे तांदूळ बघा अगदी मस्त बोटाने सुद्धा चुरता येईल इतका व्यवस्थित असा भिजलेला आहे. घरामध्येच आपल्याला हा तांदूळ थोडासा सुकवून घ्यायचा आहे, त्यासाठी कॉटनच्या कपड्यावरती हा तांदूळ असा पसरून घ्यायचा आहे आणि आपल्याला तांदूळ खूप जास्त सुद्धा सुकवायचा नाहीये, फक्त पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला हा तांदूळ सुकवून घ्यायचा आहे. आता बघा वरच्या साईडने तांदूळ सुकलेला आहे पण आतून तांदळामध्ये ओलावा आहे. हातामध्ये एक मूठ वळून पाहिली की बघा तांदूळ हातामध्ये घेतल्यानंतर अर्धे तांदूळ खाली पडतात आणि बाकीचे तांदूळ हाताला चिकटतात. इतपत तांदूळ आपल्याला सुकवून घ्यायचा आहे. आपल्याला तांदूळ खूप जास्त कडकडीत सुकवून घ्यायचा नाहीये. तांदळामध्ये ओलसरपणा असला की अनारशाला जाळी छान पडते, तांदूळ अगदी बारीक वाटले जातात. आता थोडे थोडे तांदूळ मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतेय आणि याला मिक्सरमधनं अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. वाटलेलं जे पीठ आहे ते आपल्याला डायरेक्ट न वापरता या पद्धतीने मैद्याच्या चाळणीने चाळून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे मैद्याची चाळण नसेल तर तुम्ही एखाद्या कपड्याने सुद्धा हे पीठ चाळून घेऊ शकता.
पीठ असं अगदी बारीक असं मैद्यासारखं वाटून घ्यायचंय. पीठ जर खूप जास्त जाड रवाळ दळलेलं असेल तर त्यामध्ये गूळ घातल्यानंतर अनारसे तेलामध्ये विरघळतात. आता जे पीठ आपण चाळून घेतोय ते पीठ सुद्धा मी तुम्हाला दाखवते. तांदळामध्ये किती ओलसरपणा आहे आणि यामध्ये जो ओलसरपणा आहे त्यामध्येच आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. तांदूळ सगळे चाळून झाले. आता गुळाचं प्रमाण बघूया. ज्या कपाने आपण तांदूळ मोजून घेतला होता त्याच कपाने आपल्याला गूळ सुद्धा मोजून घ्यायचा आहे. गूळ घेताना थोडासा पिवळसर आणि अगदी मऊसूत असा गूळ घ्यायचा. गूळ जर खूप जास्त काळपट घेतलेला असेल तर त्यामुळे अनारसे खूप काळे होतात आणि थोडासा पिवळसर कलरचा गूळ वापरला तर अनारसे छान असे गोल्डन कलरमध्ये तयार होतात. तर ज्या कपाने मोजून आपण तांदूळ घेतलेला त्याच कपाने दीड कप आपण इथं गूळ घेतलेला आहे. घरगुतीसाठी इथे मी दोन कपाचं प्रमाण सांगितलंय, पण तुम्हाला जर विक्रीसाठी अनारशाचं पीठ करायचं असेल तर एक किलोच्या तांदळाच्या पिठासाठी सातशे पन्नास ग्रॅम गूळ इथं तुम्ही घेऊ शकता आणि त्याचे अनारसे अगदी मस्त जाळीदार ह्याच पद्धतीने तयार करू शकता. पिठामध्ये लगेचच आता गूळ घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर बघा हाताने जितका मिक्स होतोय तेवढा मी मिक्स केलाय, पण तरीही त्याचा व्यवस्थित गोळा होत नाहीये. यातलं मी थोडं थोडं मिश्रण या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालते आणि याला थोडंसं फिरवून घेतेय. खूप जास्तीचं सुद्धा मिक्सरमध्ये फिरवायचं नाही, नाहीतर मिक्सरच्या भांड्यामध्येच गूळ आणि तांदळाचा लगेचच गोळा तयार होतो. गूळ आणि तांदूळ एकजीव झाला की त्याचे असे लगेचच गोळे करता येतात. आता राहिलेलं पीठ सुद्धा आपण मिक्सरमधनं असंच फिरवून घेऊया आणि त्याचा एक गोळा तयार करून घेऊया. खूप जास्त हे जर पीठ मळून घेतलं तर पीठ हाताला चिकटतं, तुम्ही याला तूप सुद्धा लावू शकता, पण मी इथं तूप न लावता सुरुवातीला हे पीठ असंच डब्यामध्ये भरून घेणार आहे. तर इथे एक स्टीलचा कोरडा डब्बा घेतलाय, त्यामध्ये हे गोळे तयार करून घ्यायचे आणि या डब्यामध्ये हे गोळे ठेवून द्यायचे, म्हणजे दोन ते तीन दिवसात पिठाला छान जाळी येते आणि अनारशाचं पीठ बनवून तयार होतं. फक्त दोन पदार्थापासूनच आपलं हे अनारशाचं पीठ बनवून तयार होतं. विकतचं पीठ आणण्यापेक्षा घरी तयार केलेलं हे फ्रेश पीठ तुम्ही अनारशासाठी अगदी दोन तीन महिने वापरू शकता. आता पीठ आपण दोन तीन दिवसासाठी भिजत ठेवलं होतं, त्याच्यातलं आता मी इथलं थोडंसं पीठ काढून घेते आणि तुम्हाला अनारसे करून दाखवतेय. अनारशाच्या पिठासाठी तांदूळ कोणता घ्यायचा, गूळ कोणता वापरायचा आणि पीठ कशा पद्धतीने तयार करायचं याची सगळं सविस्तर माहिती मी तुम्हाला इथे सांगितलेली आहे. तरीही तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही मला कमेंट्स करून विचारू शकता. हे मिश्रण थोडंसं चिकट असतं, हाताला थोडंसं तूप लावलं की मिश्रण बघा अजिबात हाताला चिटकत नाहीये. आता या घेतलेल्या पिठामध्ये आपले साधारण आठ ते दहा अनारसे बनवून तयार होतात. अनारशाची साईज तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटी मोठी ठेवू शकता. इथे मी छोटासा पेढ्या एवढा गोळा घेतलाय आणि त्याची अशी गोलाकार पारी तयार करून पाहायची. पारी कुठेही चिरटत नाहीये, म्हणजे आपला अनारशाचं पीठ अगदी परफेक्ट तयार झालंय. एका प्लास्टिकच्या पेपरला हलकंसं तूप लावून घ्यायचंय. अनारशाचा गोळा असा खसखसमध्ये बुडवून घ्यायचा आहे आणि खसखसची बाजू आपल्याला खालच्या साईडला ठेवून याला थापून घ्यायचंय. वरून थापताना आपल्याला पीठ हाताला चिटकू शकतं, त्यासाठी हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि दोन बोटांनी पसरवत त्याला आपल्याला आकार द्यायचा आहे. तर तुम्ही अनारसे कोणत्या साईजमध्येही करू शकता, छोटे मोठे. तर मी इथे थोडासा मोठा असा अनारसा तयार करून घेतलाय. प्लास्टिकच्या पेपरवरून आपल्याला हा अलगद असा उचलून तेलात सोडता येतो.
प्लास्टिक पेपर जर तुम्हाला वापरायचा नसेल तर तुम्ही इथे केळीचं पान सुद्धा वापरू शकता. आता आणखीन एक आपण इथे अनारसा तयार करून पाहूया. याला सुद्धा मी थोडंसं तूप लावून घेतेय. यावरती तयार करून घेतलेला जो गोळा आहे तो खसखसमध्ये बुडवायचा. खसखसची बाजू आपल्याला खालच्या साईडला ठेवायची आहे. हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचंय आणि दोन बोटांच्या साहाय्याने किंवा जर जमत असेल तर एका बोटाच्या साहाय्याने याला असा गोलाकार आकार देऊन घ्यायचा आहे. अनारसे थापताना अगदी पातळ असे अनारसे थापून घेतले की अनारसे छान कुरकुरीत होतात. तुम्हाला थोडेसे जर सॉफ्ट हवे असतील तर थोडेसे जाड केले तरी चालेल. इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम मंद करायची आहे आणि त्यावरती आपल्याला हे अनारसे सोडून घ्यायचे आहेत. अनारसे तेलामध्ये सोडत असताना खसखसची बाजू आपल्याला वरच्या साईडला ठेवायची. या पद्धतीने अनारसा तेलात सोडायचा. अनारसे कुठेही आपले तेलात विरघळलेले नाहीयेत. अनारसे छान फुलून वरती आले की झाऱ्याच्या साहाय्याने यावरती असं तेल ओतायचं आहे, म्हणजे वरतून सुद्धा ह्याला छान जाळी येते. त्यानंतर लगेचच अनारसे आपल्याला झाऱ्यावरती घ्यायचे आहेत आणि दुसऱ्या चमच्याने यावरती तेल सोडायचं आहे. यामुळे अनारसे खूप जास्त काळपट कलरवरती होत नाहीत, छान असा गोल्डन कलर येतो आणि अनारसे तळायला खूप जास्त वेळ सुद्धा लागत नाही. तळून घेतलेले अनारसे खूप जाळीदार असतात, त्याला चाळणीवरती ठेवून तेल निथळण्यासाठी ठेवायचं आहे. आणखीन एक इथं मी अनारसा तुम्हाला तळून दाखवते. बघा, अनारसा तेलामध्ये घातल्यानंतर कुठेही विरघळत नाहीये, लगेचच फुलून वरती येतो. तर सुरुवातीला तेल चांगलं गरम करून घ्यायचं, त्यानंतर गॅसची फ्लेम मंद करायची आणि नंतर अनारसे सोडायचे. गरम तेलामध्ये जर अनारसे सोडले तर ते पटकन काळे होतात आणि व्यवस्थित असे आतमध्ये शिजले जात नाही. अनारशाला जाळी छान आलेली असते, त्यामुळे तेल त्यामध्ये साचून राहू शकतं. यासाठी चाळणीवरती तेल आपल्याला निथळून घ्यायचं आहे. थंड झालेले अनारसे डब्यामध्ये भरताना खाली पोहे टाकून त्यावरती चाळण ठेवून त्यावरती आपल्याला हे अनारसे ठेवायचे आहेत, म्हणजे पूर्ण तेल यामधले निथळलं जातं. मस्त असे कुरकुरीत अनारसे बनवून तयार होतात. या पद्धतीने अनारसे नक्की ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.